श्रद्धया लभते ज्ञानम. श्रद्धा असेल तरच ज्ञान मिळते आणि मिळाले ज्ञान टिकते. नमस्कार, श्री याज्ञवल्क्य आध्यात्मिक अन्वेषण केंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष सुस्वागतम. बौद्धिक राशी कन्या राशी, ज्ञानार्जनाची राशी. हा व्हिडिओ फक्त कन्या राशींच्या व्यक्तींसाठी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींना गुरुबदलाचे होणारे परिणाम कसे असतील, गुरुबदलाचा प्रभाव यांच्या जीवनावरती कसा पडणार, गुरुग्रह कोणकोणत्या स्थानांची कोणकोणती फळे देणार, ही फळे मिळण्यासाठी काय काय उपाय करावा, या सर्वांची आपल्याला जर माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ संपूर्णपणे बघावा. कन्या राशी मुळातच बौद्धिक राशी, बुधाची राशी, ज्ञान संपादन करण्याची इच्छा असणारी राशी. मात्र ते ज्ञान संपादन करून योग्यरित्या प्रेझेंटेशन करण्यासाठी त्या राशींना उत्तम फलदायकता हवी, उत्तम ग्रहांचा आधार हवा, उत्तम काळ हवा, उत्तम योग हवा. त्यासाठी हा गुरु आपल्या राशीला कितवा आहे? कन्या राशी. कन्या राशीला सद्यस्थितीत असणारा आलेला वृषभ राशीचा गुरु आत्ताच 1 मे 2024 रोजी गुरुने मेष राशीतून वृषभ राशीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि हा बदल साधारणतः 14 मे 2025 पर्यंत असणार आहे. हा बदल आपल्या राशीवरती काय परिणाम करेल, तर आपल्याला हा गुरु नवव्या भावामध्ये येत आहे आणि नवम भाव म्हणजे भाग्यस्थान. भाग्यस्थान अर्थातच भाग्य उजळून देणारं स्थान. आपली एखादी गोष्ट बऱ्याच दिवसापासून अडकलेली आहे, एखादं कार्य होत नाही आहे, मग ते कोणतेही असो, शिक्षण असो, नोकरी असो किंवा संतती बाबतीत असो किंवा विवाह बाबतीत असो, मग ही सर्व फळं हा गुरु आपल्याला देणार का? तर भाग्य उजळेल म्हणजे भाग्यात असणारा गुरु आपल्याला उत्तम फळाची प्राप्ती करून देईल. विविध क्षेत्रावरती, धार्मिक स्थानावरती आपले प्रवास घडवेल, दूरचे प्रवास घडवेल. भाग्यस्थान हे उच्च शिक्षणाचे स्थान आहे. पिता पुत्राचे संबंधसुद्धा भाग्यस्थानावरती सांगितले जातात. पिता पुत्राचे संबंध, पिता पुत्रीचे संबंध तो या काळामध्ये सुधारू शकेल. आता भाग्यस्थानात असणारा गुरु हा कोणकोणत्या भावावर दृष्टी देतो? या कुंडलीमध्ये टिकमार्क केलेले जे आहेत त्या त्या भावावरती हा गुरु भाग्यस्थानातला दृष्टी देतो.
मग पहिली दृष्टी कोणती? तर पाचवी दृष्टी ही अमृतदृष्टी आहे आणि स्वस्थानावरती बुधाच्या राशीमध्ये येणारी दृष्टी ही आपल्याला स्वकर्तृत्वावरती कार्य करण्यास मदत करते. आपल्या आवडीनिवडी, आपला स्वभाव, आपले कार्य, आपण बोलणारे प्रत्येक शब्द हे प्रत्येकाला पटले पाहिजे आणि त्या शब्दानुसार, त्या क्रियेनुसार, त्या माहितीनुसार त्या व्यक्तीने कृती केली पाहिजे असे प्रत्येकाला वाटते. परंतु यापूर्वी हे होत नव्हते, कारण यापूर्वी तुमचा जो गुरु होता हा अष्टम भावामध्ये होता, त्यामुळे मानसिक ताणतणाव या मागील वर्षाच्या काळामध्ये आपण उपभोगले, परंतु यानंतर ते होणार नाही, किंबहुना त्याचे प्रमाण कमी होईल, कारण गुरु भाग्यस्थानामध्ये येऊन पाचव्या दृष्टीने स्वतःच्या लग्नस्थानावरती पाहतोय. त्यामुळे हा गुरु आपल्याला प्रेझेंटेशन, बोलण्याची वाक्चातुर्यता उत्तम देईल. स्वरूप पहा, स्वतःचे परीक्षण करण्याचा कालावधी आपला आहे. आपले काही चुकच असेल तर आपण ते सुधारू शकता या काळामध्ये. गुरुची सातवी दृष्टी येते आहे तृतीय स्थानावरती आणि तृतीय स्थान हे छोट्या प्रवासाचे स्थान आहे, व्यवहाराचे स्थान आहे, मार्केटिंगचे स्थान आहे, पराक्रमाचे स्थान आहे, भावंडाचे स्थान आहे. आपले काही व्यवहार असतील, डॉक्युमेंटरी असेल, ती राहिलेली असेल कोणत्याही संदर्भात, ती पूर्ण या काळात आपण करू शकता. आपल्या भावंडांपासून आपल्याला आधार या काळामध्ये प्राप्त होऊ शकतो. त्याचप्रमाणे स्थिरता आपल्याला प्राप्त होऊ शकते. स्वतःचा आत्मविश्वास या काळामध्ये आपला वाढू शकतो. पुढे त्रास होऊ नये म्हणून काळजी आपण या डॉक्युमेंटरीमध्ये या काळामध्ये आपण घेऊ शकता. यापूर्वी केलेले सर्व कार्य अर्धवट असतील ते पूर्तीस जाण्याचा हा कालावधी आहे. तृतीय स्थान हे लेखनाचे स्थान आहे. एखाद्या विशिष्ट विषयावरती आपण लेखन करू शकतात. भावंडांपासून आपल्याला या काळामध्ये आधार प्राप्त होऊ शकतो. आता निगेटिव्हिटी काय? निगेटिव्हिटी काय? तर आपण केलेले व्यवहार हे काही रीती अडकू शकतात. विलंबाने कार्य होईल परंतु ते पूर्तीस जाईल. एखाद्या कार्याची तत्परता आपण करत आहात तर तो संयमाने ते काम घेतलं पाहिजे, कारण अष्टमत अर्थात अष्टम म्हणजे आठव्या राशीमध्ये येणारी गुरुची दृष्टी ही मंगळाच्या राशीवरती आहे आणि वृश्चिक ही राशी ताणतणाव, संताप दर्शवणारी आहे आणि मंगळ आणि गुरुची स्थिती खूप उत्तम आहे अशी नाही, म्हणून ती काळजी आपण घेतली पाहिजे आपल्या व्यवहारामध्ये. गुरुची पुढची दृष्टी जी येत आहे ती पंचम स्थानावरती, ज्या ठिकाणी शनीची राशी आहे.
आणि शनी हा विलंबाचा कारकग्रह आहे, परंतु दृष्टी ही अमृत सांगितली असल्यामुळे पंचमातील असणाऱ्या ज्या फलद्रुपता आहे, संतती, शिक्षण, प्रेम या बाबतीत आपल्याला दिरंगाईने का होईना आपल्याला त्याची फलद्रुपता प्राप्त होऊ शकेल. संतती बाबतीत आपल्याला निर्णय आपण घेऊ शकतो, थोडीशी उशिरा पण आपल्या संततीचा हा कालावधी आहे. प्रेम प्रकरण बाबतीत आपण निर्णय घेऊ शकतो. त्याचप्रमाणे शिक्षण असेल, प्राथमिक शिक्षण असेल, मुलांबाबतीत 10वीची परीक्षा झाली असेल, 12वीची परीक्षा झाली असेल आणि आपल्याला पुढे त्यांना उच्च शिक्षणासाठी विचार करायचा असेल तर पंचमामध्ये दृष्टी आणि स्वतः गुरु कारक भावामध्ये भाग्यस्थानामध्ये हा जो योग आहे हा शिक्षणातील प्रगती दर्शवतो. वास्तविक कष्ट, खर्च, तणाव, नोकरीत अपयश आपणास यापूर्वी प्राप्त झाले, कारण गुरु आपला अष्टम भावामध्ये मेष राशीमध्ये होता. परंतु हे बदलून आता त्यातून मुक्तता प्राप्त होऊन आपल्याला सुदृढता, यशता, विजयता ही आपल्याला प्राप्त होणार आहे. प्रेमामध्ये वर्धनता प्राप्त होईल. गुरुची दृष्टी ज्या ज्या स्थानावरती असते ते त्या स्थानाची तो चांगली आणि वाईट दोन्ही फळं देतो. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी स्पॉट दिलेले आहे, केंद्रस्थानामध्ये 9 आणि 12 धनु आणि मीन या राशी आहेत, या स्थानाची फळेसुद्धा गुरु आपल्याला देईल, परंतु ती तेवढ्या प्रमाणात देणार नाही जी दृष्टिक्षेपामध्ये देतो. तो त्या स्थानाचा जरी भावेश असला, स्थानाचा जरी मालक जरी असला तरी कमी जास्त प्रमाणात प्रॉपर्टी, मालमत्ता यामध्ये आपल्याला कमतरता देऊ शकतो. एखादं कार्य संपन्न होण्याकरता थोडीशी विलंबता देऊ शकतो, पार्टनरशिपमध्ये कमतरता देऊ शकतो. या काळामध्ये आपण सांभाळायचे काय? आपण तर पॉझिटिव्ह फळं सर्व बघितलीच. भाग्यस्थानातला गुरु हा लग्नस्थान, तृतीय स्थान आणि पंचम स्थान या दृष्टींबरोबर केंद्रस्थानातील चतुर्थ आणि सप्तम स्थानामध्ये सुद्धा फलदायकता देतो आहे. मग या सर्व स्थानातील मिळणारी फळं ही आपल्या जन्मकुंडलीप्रमाणे, ग्रहस्थितीप्रमाणे, दशाफळाप्रमाणे कदाचित बदलतही असू शकते, परंतु भाग्यस्थानातला गुरु हा आपल्या राशीला उत्तम फळ देणार आहे. या सर्वांमध्ये काळजी आपण काय घ्यायची आहे तर अहंकार, ॲटिट्यूड हा थोडा कमी झाला पाहिजे. यामध्ये परामर्श आपण केला पाहिजे, विचार केला पाहिजे. एखाद्या कार्यामध्ये विलंब होतोय तर तत्परता न दाखवता थोडेसे थांबले पाहिजे. त्याचप्रमाणे एखादे सौख्य आपल्याला लवकर मिळते, परंतु ते मिळण्यासाठी आपली शीघ्रता ही आपल्याला अपायकारक ठरू शकते. म्हणून संयमता आपण बाळगली गेली पाहिजे. कारण ज्ञानी आणि बौद्धिक असणाऱ्या राशींच्या व्यक्तींनी संयमाने काम केल्यास त्या संयमातून त्यांना उत्तम फळाची प्राप्ती होते.
ही काळजी आपण घेतली पाहिजे. शिक्षणातील एखादा विषय आपला राहिला असेल, शिक्षणामध्ये प्रगती होत नसेल तर ती प्रगती यावेळेस आपल्याला प्राप्त होणार आहे, त्यामुळे ती काळजी आपण घेतली पाहिजे. अशा या कन्या राशीचे या वर्षभरात मिळणाऱ्या गुरुबदलाचे फलित आहे. हे सर्व फलित राशीनुसार गोचर गुरुच्या भ्रमणानुसार आम्ही आपणास सांगितलेले आहे. आमचा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांना तो पाठवा, जेणेकरून कन्या राशीच्या सर्व व्यक्तींना या व्हिडिओचा लाभ होईल आणि जीवनामध्ये परिवर्तनता येईल. नमस्कार.